आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
आता जरा जबाबदारीनं वागावायचं.
जबाबदारी मग टेन्शन घेऊ नको.
हा.
काकानं अशी ATM टाकली माझ्याकडे.
हा.
म्या गुंडळून दिली काकाला, म्हटलं राहू दे तुमच्याकडे, मला पैशावर प्रेम नाही काका, तुमच्यावर प्रेम आहे.
होय.
पैसा नको.
होय.
ठेवली गुंडळून बाजारानं. परत मला आता 2000 मटेरियल आणायला सांगितलं, आता काय करायचं सांगू?
खर्चाच काय करताय?
खर्चाला लागा आता काय तर बघायला लागते उद्योग लागा. आता मी बंद केलं सगळं.
जरा कुठतरी कामाधंद्याला जावा, अंगाला माती लागू द्या, कष्ट करा जरा.
इलेक्शनच्या नुसतं नादाला लागून उपयोग नाही. रोजचं 500च्या पाचल्या शेवट माणसं मागे येत नाही.
आणि कोण तुम्हाला विचारते?
कोण सुद्धा
चहा प्यायपुरती माणसं गोळा होते, ते रोज 500 खर्च हा?
एकदा मिळायचं का वर्षात ना?
हा, सीझनच असतोय ते.
हा बघ, तू मित्र आहे.
हा.
गारव्यामध्ये वनव्यामध्ये गाणं ऐकले ना?
हो, ऐकले.
माझा काका आजारी होता.
होय.
तू होताच की.
मला माहितीच आहे.
किती खर्च झालाय तुला माहित आहे?
होय.
आणि आता काकाकडे मस्त पैसे आहेत, पण मागता येत नाही. आणि मी आता बोंबलीत हिंडून खाण्यापेक्षा नुसतं राजकारणात काय मिळत नाही, सीझन बाय सीझन असते.
राजकारणात.
आणि शेवटी आपली माणसं आपल्याला उपयोगाला येतील, म्हणून मी तुझ्याकडे चांगल्या आशेनं आलोय. मला थोडी मदत कर, 4-2 लाखाची. मी बिझनेस चालू करतो.
पैसेच नाव काढ नको तेवढं.
ठीक आहे, तुम्ही द्या पैसे. हा.
हो का? 9,000 देतो बघा लास्ट.
ए आपा.
हा.
तुम्ही काय एडबीड आहे का?
हा, चालतंय, ठरलेला ठरला.
काय झालं?
तोटा केला ह्यात तुम्ही.
तुम्हाला सांगतो 14,000, 14,000च्या आत विकायचं नाही दात्रे मामाला विकायचं आपण.
7.5ला मी मागितलं होतं, तुम्ही 9 म्हणला. फरक.
मला वाटलं 9.5 म्हणला तुम्ही. असू द्या, रेडकू चांगला आहे ना? कुत्र मित्र चावलेला नाही ना?
नाही, नाही.
नाही परत आमच्याकडे बिन कामाला पडेल.
कवा घेऊन जाताय?
थोड्या वेळाने घेऊन जातो मी.
सुरुवातीला तोटा केला आणि थोड्या वेळाने घेऊन जातो. ते ना मागच्या वेळेस तुझं ऐकून त्याला पैसे दिलं, त्यानं डमडम घेतलं, ते भंगार विकलं, त्यात 50,000 तोटा झाला.
ती खराब लागलं म्हणून विकलं होतं ना.
हा. जर्सी आहे त्या बरोबर.
जरशा तर आहे त्या, बोलवाय कोणाला तर.
अय, इकडे या की.
बोला.
जाणार तुमचे आहेत ना?
आमचे.
जर्सी द्यायचे त्या.
जर्श्या नाही द्यायच्या.
मस बीस काय?
काय सुख द्यायचं नाही, रडकू बघ द्यायचं बघा.